दिवाळीआधी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा करा. AMRAVATI जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा. कोरडवाहूला सरसकट पन्नास हजार रुपये व संत्रा गळतीकरिता हेक्टरी एक लाख प्रमाणे मदत द्यावी. AMRAVATI जिल्ह्यातील घरकुलाचे उर्वरित हप्ते तातडीने देण्यात यावे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण क्षेत्रातील वगळण्यात आलेली ड प्रवर्गातील लाभार्थ्यांचे नावे समाविष्ट करण्यात यावे. या मागणीकरिता भारतीय जनता पक्षातर्फे एक नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ झुणका भाकर खाऊन राज्य शासनाचा जाहीर निषेध केला. AMRAVATI जिल्ह्यात विकासाची कामे थांबलेली आहे. रेती, गुटखा, श्रावणबाळ, संजय गांधी, वृक्षारोपण व मनरेगामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार राजकीय आशीर्वादाने थैमान घालत आहे. अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे. सोयाबीन हातचे गेले, पाण्यामुळे तुरी जळल्या, कापसाचे बोंड सडली, संत्र्यांची फळगळ सातत्याने सुरू आहे. सत्तर टक्केपेक्षा जास्त बगीचे खाली झाले, परंतु शासनाने दखल घेतली नाही. या शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी. पीक विमा काढल्यानंतरही मिळत नाही. संत्र्याचा पीक विम्याचे हप्ते वाढविले. विम्याचे हप्ते देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातीलच ठेवावे. अतिवृष्टीमुळे पीक विमा जाहीर करावा. पांदन रस्ता घरकुलातील ड प्रवर्गातील नावे मंजूर करण्यात यावी. दोन हजार एकोणवीस चे मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर ताबडतोब जमा करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी शेतकरी, शेतमजूर यांनी काळी दिवाळी साजरी करीत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ झुणका भाकरही खाल्ली व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. आम्ही एक महिन्यापासून निवेदिताताई आमच्या जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वात तहसीलवर आंदोलन करून राहिलो. शासनानं तुटपुंज्या मदतीचा जी आर काढला, पण त्यामध्ये AMRAVATI जिल्हा नव्हता. पुन्हा आम्ही ओरडलो आणि AMRAVATI जिल्ह्याचा जी आर काढला, पण मोर्शी तालुका, वरुड तालुका, अचलपूर तालुका, चांदूर बाजार तालुका वगळला. आज शेतकऱ्याकडे सोयाबीन नाही, कापसावर लाले आला आहे, बोंडअळी आली आहे, संत्र सत्तर टक्क्यापेक्षा जास्त गळलेली आहे. शेतकऱ्याचे पोरं आत्महत्या करून राहिले. कसं शेतकऱ्यांना म्हणावं हॅपी दिवाळी, कसं शेतकऱ्यांना म्हणावं दिवाळीच्या शुभेच्छा, कशी करावं रोषणाई? जरी मुख्यमंत्री करत असेल रोषणाई वर्षावर, करत असेल मातोश्रीवर, करत असेल मंत्रालयावर, आमच्या घरात अंधार आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्याकडे आलेलो आहे. आम्ही रुमणं घेऊन आलो आणि त्यांना सांगतोय, जर का उद्धव ठाकरे बोलल्याप्रमाणे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी, एक लाख रुपये फळबागासाठी सरसकट मदत करणार नाही, तर हे रुमणच फिरणाऱ्या मंत्र्याच्या टाळक्यात आम्ही घालू. शेतकरी संतप्त आहे आणि आज इथं झुणका भाकर सगळ्यांनी खाल्लेली आहे. तुमची दिवाळी हॅपी दिवाळी असेल, पण या ठाकरे सरकारनं आमची दिवाळी काळी दिवाळी केली आहे.
माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात हे जनआक्रोश आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनात जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, AMRAVATI.